आगूळ तर अशा प्रकारे टाकूक चालू केलाय ना.
आगूळ लावून घेऊया. आता आपला मॅरिनेशन झाला.
मॅरिनेशन इझी असा, बघू शकताय. पहिल्या टाइमची तर इतकी रेडी झालेली असत, थोडी काढल्यान आणि ही पण आता काढून घेऊया. आणि अजून एवढी आहेत बाजूची. कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. तर मंडळी, मागच्या टायमाक आपण ना कोकणातील खजान्यांपैकी एक चुरून काढलेलो. तर सुरण म्हणतात कोण आणि काय काय बरीच नावं असत, तर आमच्याकडे तर चुरून म्हणतात. तर आपण त्याची मागच्या टायमाक भाजी बनवलेलो आणि आजचा तुम्ही थंबनेल बघितला तर आज आई म्हणाली लागली जेवणाबरोबर बनवूया त्याची कापा. तर तुमका चुरणाची कापा बघूक मिळतली, कशा प्रकारे आई भाजता त्याची कापा भाजतलो आम्ही. तर जाऊया वरच्या घराकडे आणि बघूया आई कशा प्रकारे चुरणाची कापा भाजतली या. आणि ओव्हरऑल आजच्या व्हिडिओमध्ये तुमका ताच बघूक मिळतला, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सो let's go, जाऊया चला.
आज आम्ही काय बनवतोय ओंकारान तुमका सुरुवातीकच सांगले ना. आणि आता माझ्या हातात आहे सुरण आपलं. आणि ह्यो मागे दाखवलो आम्ही तीन काढलेलो, त्यातलं ह्यो आता शेवटचा.
आणि साईज बघा केवढी मोठी असा, बघू शकताय.
त्याका आता धुवून घेतलं.
तरी किती किलोचो असा अंदाजे?
1-1.5 किलो असत.
होय ना, जास्त पण असाक शकता. जड हा. भाऊ वाटता त्याच्यापेक्षा तो जड हा.
जड हा.
काय प्रोसेस आता याची?
तर आधी सगळ्यात आधी हाताक तेल लावून घेते, खोबरेल तेल.
नवीन कोण करीत असत तर काय सांगशील, तेल लावकच होया?
हा, तेल नाही तर आगळा लावून घ्या.
नाही तर काय होताला?
हाताक खाज येतली.
नाही तर हाताक खाज येतली.
खाज येतली. मी धुलय तीच हाताक खाज होती, त्यात थोडा काढलंय ना.
कुठचो मालवणी शब्द नाही कळलो तर तो कमेंट करा, त्याचो रिप्लाय आई लगेच करतली तुमका.
<laughs> तर आता आपण कापून तासून घेऊया.
मागच्या टायमात जे कापलो ना तो माका वाटता भाजी केल्लो तो जरा लहान होतो ना, ह्याची साईज जरा मोठी आहे.
ह्यो कापणार नाही, अडकलो.
ह्यो आई कापणार ना, हाताक तेल लावलं आधी, तो हे दोन भाग करूक होतस त्याची. सावकाश हात चटकात. ओके.
रस हा त्याच्यात.
हे बघा, खाज खेनी येता.
ह्या रसान. आपण काही इतकं नको हा. मागची भाजी केली भरपूर झाली, 2 दिवस सुकवून सुकवून टाकूची लागली.
भरपूर झाली भाजी. आणि त्याच्यावरती पण एक कमेंट होती की सोला तुम्ही भरपूर टाकलात म्हणून, तर सोला भरपूर नाही होती, सोला जास्तच टाकूची लागतात.
सोला आम्ही भरपूर म्हणजे काय, भीतीन सोला जास्ती टाकली. आणि ती सोला तशी जास्त आंबट नाही होती, म्हणजे भाजी आमची आंबटच जाऊ नाही इतकी सोला टाकली तरी.
म्हणजे मापात झालेली भाजी एकदम मस्त.
जास्त आंबट होऊ नाही. माका भीती वाटतं काय हाताक खाज येता म्हणा.
परत एकदा कमेंट होऊन जाऊन, चुरणाची भाजी कोणाकोणाक आवडता, कोणी कोणी कापा केल्यात, काय काय केल्यात कमेंट करून सांगा.
आणि तुम्ही कशी केलात ती सांगा.
हा.
कारण आता आमचा काय सगळाच परफेक्ट होता असं नाही, आमचा पण थोडा चुकताच, तर अजून काय त्याच्यात बदल असतं तर असलं तर तो पण सांगा.
तर मग कसा त्या पद्धतीत करून बघू काय थोडा वेगळा वाटत. आता थोडं अजून पातळ करू.
म्हणजे बटाट्याच्या कापासारखी सेम.
हां.
ह्याच्यात मुळात आंबटपणा असता.
ह्याच्यात?
ह्याच्यात.
हे आंबट कसं? आंबट नसतं.
नसतं, अजिबात नसतं ना.
ह्याका खाज असता. आता पातळ जास्त केला तर त्याचे दोन तुकडे जातले.
हे बघा, अशा प्रकारची कापा आई करून घेता.
थोडी लहानच करून घेतोय, मग ती भाजूक बरी.
ही बघा, अशा प्रकारची आई कापा करून घेता. सो छोटे छोटेच करूया, जास्त मोठे पण नको. आणि पटापट आता हे पण करून घेऊया. बऱ्यापैकी असा बघू शकताय.
मी करतोय ती वाटतं थोडी जाड जातात असं वाटतं.
जाड जातात थोडी. थोडी पातळ होई म्हणजे त्याका ना नाईफ होई, सुरी होई मस्त धारवाली, मग तुम्ही मस्त करू शकता, एकदम पातळ काढू शकता स्लाइस सारखे.
मला तितकी पातळ काढूक जमत नाही. आणि ती मोडतात असे लगेच तुटतात.
सुरीने जाऊ शकतो ती फास्ट फास्ट करून ना.
हा.
धारेची सुरी होई.
कुस्करतात लगेच असे.
एवढी कापा बस झाली. एवढी कापा तर आपण कापून घेतलो. आणि आता याच्या पुढे आई काय काय करतली? काय करता आई आता?
त्याच्यात सगळ्यात आधी आगूळ टाकू गयो.
हे बघा.
कोकमाचो रस.
कोकमाचो रस, आगूळ, त्याच्यानंतर आलं लसूण पेस्ट.
आलं ते आता मी रेडीमेडच आणली.
सो सगळं आता हळूहळू करून टाकून घेऊया आतमध्ये.
चिकन मसाला, चिकन मसाला, मीठ, मसाला झाला.
दाखवतो. थोडक्यात व्हेज मासे म्हटलं, माशाची कापा म्हटलात तरी चालता, कारण बरेच जण म्हणतात.
चिकनचा ह्या वाटा.
कारण मागच्या टायमाक व्हिडिओ कमेंटच होते आमच्या की व्हेज मासे किंवा माशाची कापा म्हणा.
तर
शब्दशः अर्थ लावूक जाऊ नको, व्हेज मासे नाही, <laughs> कापा म्हणा.
काहीतरी चिकनचा वाटा म्हणा.
हा.
सुहाना चिकन मसाला.
सुहाना चिकन मसाला. सो एक एक करून आता एका लावून घेऊया व्यवस्थित. आगूळ तर अशा प्रकारे टाकूक चालू केलाय ना.
आगूळ लावून घेऊया. थोडी आंबट हो होई, नाहीतर खाज येत. आगळाच्या वासानच पाणी सुटता तोंडाक.
<laughs> आगूळ स्ट्रॉंग आहे एकदम, वासच आंबट येता एकदम जोरात.
भारी वास येता. आता आलं लसूण पेस्ट टाकूया, लावून घेऊया चोळून जरा. मीठ टाकूया. मीठ थोडाच टाकू गया, कारण आगळात मीठ असतं, खारट जातली.
हळद, हळद. आता मसाला टाकूया. आता आपला सुहाना मसाला. घेता बाबू. आता आपला मॅरिनेशन झाला.
मॅरिनेशन इझी असा, बघू शकताय.
यानं
कोणाक असं वाटतच नाही, कोणतरी म्हणतले मासेच असत, मसाल्याक लावून ठेवलेले असत फक्त.
आज सोमवार हा, पण मासे आठवतं.
हो. <laughs> जास्तीत जास्त पदार्थ आमच्याकडे नॉनव्हेज बघला असताल तुम्ही आणि जे काय नाश्त्याचे बघितला ते बटाट्याशी रिलेटेड होते जास्तीत जास्त.
आमटी पण मधीत मच्छा काळात आमटी पण बटाट्याचीच. आता रोज चिकन असल्यामुळे बटाट्यांका आराम दिला.
येस.
चला आता हे आता
मॅरिनेशन कसला दिसता बघा, जबरदस्त वास पण एकदम परफेक्ट.
भाजून घेऊया का रवो लावून.
रवो लावून भाजू शकतात काय मसाला फ्राय म्हणजे?
हा, नुसते पण मसाल्याचे हा, नुसते.
मसाल्याची पण करू शकतात ना?
तर तांदळाचं पीठ लावून घेत आहे.
आम्ही करतलो रवा फ्राय, तर त्याच्यामुळे या साईड रवो घेतलेलो आहे बघा.
थोडंसं जाडच काही नाही, काय नाही, असं त्याच्यात करून घ्यायचं.
जाडा काय बारीक रवो लागता काय?
मिक्सरात फिरायला झालं असतं.
टेस्ट बरी लागतील ना?
कुरकुरीत लागतो ना.
चलता. तुम्ही बनवताना बारीक रवो घ्यावा, नसलो तर आमच्यासारखो जाडो रवो घ्यावा. तर आपलं तवो रेडी झालेलो हा.
तांदळाचं पीठ घ्या.
तांदळाचं पीठ
मिक्स करू पाहिजे त्याच्यात.
रव्यात काय?
आमच्याकडे नाही आता.
आमचं का भाकरीचा संबंध नसल्यामुळे तांदळाचं पीठ काय नसतालच आमच्याकडे, विषयच नाही.
गव्हाचा.
गव्हाचं नको.
तापान देवायचं ना.
तो तापाक देवा यायच. तेल पण आपला तापलेला असा आणि आईन कापा आता फ्राय करूक चालू केला ना, तर रव्याक लावून मस्त बघू शकताय.
आता अशी भाजून घेऊ होय.
असं जर डायरेक्ट अगोदर सांगितले नाही कसली कापा तर कोणा काही एक कळायचा नाही काय.
आणि थोडी माशासारखीच लागतात.
सुरमईची कापा.
आंबट तिखटच लागतली.
सुरमईची कापा.
मांदेली म्हण, सुरमई म्हण.
मांदेली, सुरमई काय म्हणशात, नाव ठेवशात.
कडक जातात.
हा, याच्या जाड रव्यामुळे.
त्या दिवशीच्या कमेंटनुसार आम्ही करूक घेतला. कापात भाजतात म्हणान. आमचं पहिलाच प्रयोग आहे.
माका वाटलं हिका माहीत असतला, आधी केलं नसतलं म्हणून मी हिच्या बरोबर आहे.
मी बघू नाही, रेसिपी बघून यायची.
डायरेक्ट सोपे असता, तसं काय अवघड नाही.
त्या दिवशी सांगले म्हटले ना कापा भाजतात.
येस.
माशांचा.
आम्ही सुद्धा ट्राय केलो, चला.
आपण पण ट्राय करू. उद्या रेसिपी बघायची, आपला काय चुकला या.
पहिल्या टाइमची तर इतकी रेडी झालेली असत, थोडी काढल्यान आणि ही पण आता काढून घेऊया. आणि अजून एवढी आहेत बाजूची. बघू शकताय, एक रवला. मस्त दिसतातच क्रिस्पी एकदम. जरा थंड जाऊन दे तोपर्यंत ही भाजून होतली आणि मग आपण टेस्ट करून बघूया कशी झाली आणि काय नाही. पटपट भाजून घेऊया बाकीची पण. आता पूर्णपणे आपली भाजून झालेली असत आणि आम्ही आता बाहेर इलो आणि बाकीच्यांनी तर टेस्ट करून घेतले नाही, कारण पप्पा काहीतरी गेले, पप्पांनी टेस्ट करून गेले आणि आई आत्ता येली जस्ट बाहेर. तर आपण पण आता खाऊन बघूया मस्त.
बाबू नको होती तरी पण मकाटा चार तरी खाल्लाय.
बरं लागली बाबल्या?
हेडफोन.
आवाज जाणार नाही कानात. ते खाऊन बघ.
आवाज आहे का?
आवाज काढत काढत खाता. येवा आपण पण खाऊया मस्त.
मस्त कुरकुरीत झाली. त्या दिवशी आम्ही उगाच इतकी बरी भाजी केली, अशीच करू पाहिजे.
अशीच कापा केलो तर बरी होती.
मस्त आले.
मस्त. आणि हे तुम्ही ना चपातीवर सुद्धा नेऊ शकता, म्हणजे बटाट्याची कापा कोण कोण नेतात डब्यात कधी कधी. आमच्याकडे तर नेतात जाम बटाट्याची भाजी, बटाट्याची कापा.
दिव्याक आमच्या खूप आवडतं.
खूप आवडतात.
तुमका दिव्या दिसणार नसताना तर दिव्या रात्री गेला मुरुडेश्वर कर्नाटकात. आता येत पण रात्री.
कर्नाटकात दिला?
हा, कर्नाटकात.
त्यांची ट्रिप गेलेली कामावर ना.
कामावरनं ट्रिप गेली, रात्री गेलीत आणि आता येतेत पण 11 पर्यंत येते. 11:30चा टायमिंग आहे, पण बघू लेट.
खरं तर यांचा प्लॅन होतो जेवणासोबत खाऊचो, पप्पा इले नंतर जेवायचा मस्त पैकी. येवा खाऊ.
Veg आहे, त्याच्यामुळे जेवणात इंटरेस्ट नाही कोणाला.
<laughs> अशा प्रकारे झाली आजची आपली चुरणाची कापा. आणि कोणी कोणी ट्राय केलात ती कमेंट करून नक्की सांगा, आणि नाही केलेला अशात तर एकदा तरी नक्की करून बघा, कारण आमचा तर एक्सपिरियन्स एकदम जबरदस्त होतो आणि एकदम भारीच लागली. तर आता करूया मस्तपैकी ब्लॉग एंड. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching. Bye.